सातपूरला अशोकनगर परिसरात असलेल्या एका बांधकाम साईटवरून काम करत असताना तोल जाऊन एका बांधकाम मजुराचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून सातपूर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शुक्रवारी दुपारी एकच्या दरम्यान अशोकनगर या ठिकाणी बांधकाम साईटवर तिसऱ्या मजल्यावर सुभाष कुमार करमतराम गौड हा सदोतीस वर्षीय छत्तीसगड या ठिकाणी राहणारा वावरेनगरचा बांधकाम मजूर इमारतीच्या चौथ्या मजल्यावर विटा वाहत असताना तोल जाऊन पडल्यानं त्याच्या डोक्याला आणि शरीरावर इतर भागांमध्ये गंभीर दुखापत झाल्यानं उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी मयत घोषित केलं. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक निधन झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा तपास पोलीस हवालदार आबाजी मुसळे करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.